सांगलीत शिवाजी विद्यापीठ खो-खो स्पर्धेचा जल्लोष. इस्लामपूरच्या कन्या महाविद्यालयाचा विजयी झेंडा फडकला. के आर पी कन्या महाविद्यालय इस्लामपूरचा खो-खो स्पर्धेत विजयी झेंडा. सांगलीतील अंतिम सामन्यात मथुबाई गरवारे कॉलेजवर विजय. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या सांगली विभागीय महिला खो-खो स्पर्धा म्हैसाळ महाविद्यालय म्हैसाळ यांच्या संयोजनाने शांतिनिकेतन लोक विद्यापीठ सांगली येथे उत्साहात पार पडल्या. उद्घाटन सोहळ्यास प्राचार्य डॉक्टर नामदेव गवळी, कासेगाव एज्युकेशन सोसायटीचे अधिकारी श्री संभाजी दमामे, माजी सरपंच सौ मनोरमादेवी मनोज शिंदे म्हैसाळकर, प्राध्यापक सचिन चव्हाण, प्राध्यापक प्रशांत इनामदार, सचिव जिल्हा खो खो असोसिएशन सांगली, तसेच मिरज सुधार समितीचे अध्यक्ष राकेश तामगावे उपस्थित होते. एकूण नऊ महाविद्यालयांनी सहभाग घेतलेल्या या स्पर्धेत अंतिम सामन्यात के आर पी कन्या महाविद्यालय इस्लामपूर यांनी मथुबाई गरवारे कन्या महाविद्यालय सांगली यांच्यावर विजय मिळवून प्रथम क्रमांक पटकावला. द्वितीय मथुबाई गरवारे कॉलेज, तृतीय बळवंत कॉलेज विटा तर चतुर्थ जी ए कॉलेज सांगली असा क्रम ठरला. विजेत्यांना ट्रॉफीचे वितरण शांतिनिकेतन लोकविद्यापीठाचे प्राचार्य संजय खांडेकर व म्हैसाळचे सुपुत्र श्री शालिवाहन मनोज शिंदे म्हैसाळकर यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेचे संयोजन प्राध्यापक सचिन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली उत्कृष्टरित्या पार पडले. पंच म्हणून विजय सावंत, शशिकांत माळी, शिवसागर पाटील, योगेश देवकर, शुभम सकट, प्रशांत गडदे यांनी कार्य बजावले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नामदेव गवळी यांनी विजेत्या संघाचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच नवभारत शिक्षण संस्थेचे सचिव श्री गौतम पाटील यांचे विशेष आभार मानण्यात आले. Artharajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.